बेळगावात पुन्हा एकदा प्रवासी बसमध्ये सीटवरून निर्माण झालेला जीवघेणा वाद. एका तरुणाला चक्क चाकूने भोसकण्यात आलंय. पंतबाळेकुंद्रि गावाहून सिबीटीकडे येणाऱ्या बसमध्ये सीटसाठी दोन तरुणांमध्ये वाद निर्माण झाला. वाद इतका वाढला की एका तरुणाच्या छातीवर थेट चाकूचा घाव करण्यात आला. पंतबाळेकुंद्रि गावातील मज्जू सनदी, वय 20 वर्ष, या तरुणाला अज्ञात तरुणाच्या टोळीने बसमध्ये चाकू मारला आणि तिथून पळ काढला. गंभीर जखमी अवस्थेत मज्जू याला तत्काळ बेळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याला आयसीयूमध्ये ठेवण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच बेळगावचे डिसीपी रोहन जगदीश घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण प्रकरणाची तपासणी केली. ही घटना मार्केट पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी अज्ञात आरोपीचा शोध सुरू केला आहे. एका साध्या सीट वादातून चाकू हल्ला होणे म्हणजेच समाजातील तणाव आणि असंवेदनशीलताचा मोठा इशारा आहे. पोलिसांनी या गुन्हेगाराचा लवकरात लवकर तपास लावावा, हीच जनतेची मागणी आहे. Bureau report, voice of Venugram, Belgaum.